स्वागत आहे आजच्या एका नव्या व्हिडिओमध्ये. आज दुसरा दिवस आहे, दुसरा नाही पहिला दिवस आहे. काल तुम्ही व्हिडिओमध्ये बघितल्याप्रमाणे पुण्याहून आपण tirupatiला आलो ट्रेननं. त्याच्यानंतर संध्याकाळी रूम घेतली, तो पण व्हिडिओ बघितला असेल, दुसरा होता वाटतं बहुतेक, तो व्हिडिओ बघितला. तर ही होती आपली रूम सहाशे पाच जी एन सी. तुम्हाला तर व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे कशी रूम बघायची, काय तिकीट बुक करायचं आहे ते सगळं काय सांगितलं नाही. तर आता ही रूम होती आपली, कोणता ई नंबर का ए नंबर होता वाटतं, सहाशे पाच ईमध्ये होता. तर आता इथून तिकीट रूम बुक केल्याच्या नंतर आता इथं जरा बाहेर फिरायला जाऊया. आज पहिला दिवस आहे, पाच दिवस आपल्याला इथं राहायचं, पाच गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार आणि सोमवार, म्हणजे पाच दिवस इथं राहणार आहोत आपण. आणि मग आज पहिला दिवस आहे, आज चहा पिऊया आणि कुठं फिरायचा प्लॅन आहे ते बघूया. सगळ्याचं फॅमिली प्लॅन म्हणजे वरी पाच इथं आसपास पाच सहा दिवा इथं जे की चार पाच किलोमीटर आहे तिथून फिरण्यासारखे ते बघूया. फिरायचा प्लॅनिंग चालू आहे. आणि रूमच्या एकदम समोरच अशा प्रकारचं गार्डन बनलेलं आहे. मधामध्ये बघा ना, म्हणजे रथ बनलेला आहे, त्यामध्ये देवदेवता बसलेल्या इथं आणि चारी साईडनं पूर्ण गोल रिंगण बनलेलं आहे. खूप सुंदर असं दिसायला लागले. आता ऊन बी पडलं नाही, थोडंसं आभाळ बी यायला लागले, पण ऊन आज दिसलं तर अजून चमकाला असतं. तर जाऊया थोडंसं. सकाळपासून चहा बी पिला नाही, काही नाही. दुपारचे साडे अकरा पावणे बारा वाजायला लागले, कारण काल सगळेजण थकले होते प्रवास करून करून, त्यामुळे सगळे झोपी गेले. रात्री बारा वाजता, बारा साडेबारा वाजता बोल बोलून सगळे मग झोपी गेले. आणि सकाळी जवळपास साडे अकरा वाजलेत. आता सगळेजण आंघोळ बिंघोळ रेडी सगळे झालेले आहेत. आणि आता चहा पिऊया थोडंसं आणि जाऊया फॅमिलीकडे, ज्यांचे म्हणजे चौदा जण आहेत तर चार पाच रूमा केल्या, सगळ्यांनी वेगवेगळ्या रूमा केल्या त्या आणि रूम सगळ्या वेगवेगळ्या आलेले आहेत, म्हणजे लांब लांब आलेले आहेत. आता ही एक गल्ली आहे, त्याच्या पाठीमागली एक गल्ली, अशा गल्ल्या सोडून सोडून सगळ्याचे रूमा आलेले आहेत. तर आता काय करणार, जाऊया त्यांच्याकडे जाऊया, चहा बी पिऊया. कोणी चहा पिला नाही आमच्यापैकी, चहा पिणार आणि मग नंतर त्याच्याकडे जाऊया आणि पुढे काय होते बघूया. ही बाला tirumalaमध्ये कसं आहे, थोडंसं कन्फ्युजिंग सिस्टम आहे. जर तुम्ही नवीन येत असला ना पूर्ण कन्फ्यूज होणार काय कुठं, कारण सरा बिल्डिंग सगळ्या सेमच दिसतात बघा. ही बिल्डिंग झालं, त्यानंतर तिकडली बिल्डिंग झालं आणि बिल्डिंग वेगवेगळ्या आहेत. इकडे एच व्ही सी लिहिलेलं आहे त्या बिल्डिंगवर आणि इकडे जी एन सी लिहिलेलं आहे, म्हणजे दोन वेगवेगळ्या बिल्डिंग आहेत, म्हणजे सेम बिल्डिंग आहेत पण वेगवेगळे नंबर दिलेले आहेत. आता तुम्हाला जरा झूम करून दाखवतो. इकडे जी एन सी लिहिलेलं आहे आणि इकडे एच व्ही सी लिहिलेलं आहे. प्रत्येक बिल्डिंगला एक नाव लिहिलेलं आहे आणि प्रत्येक बिल्डिंग समोर नंबर लिहिलेला आहे. तुम्हाला झूम करून दाखवतो. किंवा इथं काय लिहिलं आहे, जी एन सी सहाशे एकतीस, या म्हणजे पूर्ण टोटल वेगळी झाली. आणि त्यानंतर इकडं एच व्ही सी सहाशे बत्तीस झाली. म्हणजे ह्या दोन्ही रो बिल्डिंग सेम आहेत, म्हणजे रस्त्याच्या वेगवेगळ्या आहेत पण त्यांचं तिकीट अलग आहे आणि सिस्टम अलग. म्हणजे ही वेगळी गल्ली येते आणि ही इकडे वेगळी गल्ली येते. दोन आता जे आम्ही राहतो ना गडुनाद्राद्री नगर, आता मला म्हणता बी नाही झालं, थोडंसं आवड आहे, गणो गडुनाद्री नगरमध्ये येते. आणि ही बिल्डिंग जी रस्त्याच्या इकडल्या साईडला येते, अनुजा अनुजाद्री नगर असं येते. ही अलग बिल्डिंग अलग नगरमध्ये येते आणि ही जी एन सी बिल्डिंग अलग नगरमध्ये. तर हे दोन्ही वेगवेगळे G N C G N C आणि एच व्ही सी अशा प्रकारचे बिल्डिंगचे नावं दिलेले आहेत. तर आता सगळ्या बिल्डिंगच्या समोर साईडला बघा सगळे झाडं झाडं लावलेले इथं आहे का, सगळे हिरवेगार आहेत.
हिवाळ्याचे दिवस आहेत आणि सगळे हिरवेगार दिसायला लागले. तर काही झाडाचे पानं कमी झालेले आहेत आणि काही झाडाचे हिरवे पानं जास्त दिसायला लागले, काही झाडं हिरवे कमी दिसायला आहेत, काही जास्त दिसायला आहेत, काही पिवळे दिसायला लागलेत. आणि सगळे झाडं असे उंचच उंच आहेत, कारण खूप दिवसापासूनचे आहेत ना झाडं, नवीन झाडं नाही, ते एक वीस वीस वर्षाच्या अगोदरचे आहे. आता इथं बसलोय जवळपास पंधरा वीस मिनिटापासून आणि सगळ्याच चालू झाला फोटो काढायचा आहे. कोणी इकडं पोच देत आहे, कोणी तिकडं पोच देत आहे, सगळेजण फोटो काढायला चालले हे का, कोणी तिकडं थांबलंय, कोणी इथं बसलंय, सगळ्याचे वेगवेगळे फोटो काढायला पोच चालू आहे आणि मी बसलोय. आणि कंटिन्यू हे रस्त्याला टॅक्सीवाले येत राहिले त्या आणि सगळे विचार कुठं जायचंय कुठं जायचंय. आता ते बी टॅक्सीवाला आलं बघा, कुठं जायचंय कुठं जायचंय कुठं जायचंय. तात्याचा बी फोटो चालू आहे काढायला. <laughs> आहे काय फोटोग्राफर, सगळ्याचे फोटो चालू आहेत काढायला. काय फोटो काढून जाते या इकडे. तर घंटाभराचे फोटो काढल्याच्या नंतर आता निघायला लागलं <laughs> जेवायला. बाप रे बाप, खूप जास्त फोटो काढले. इकडून फोटो काढ, तिकडून फोटो काढ, या अँगलला फोटो काढ, त्या अँगलला फोटो काढ. आता सगळ्याचे फोटो काढले, सगळे शेवटी चालायला लागले आणि बाकीचे अर्धी फॅमिली पुढे गेले आणि बाकी मी पाठीमागच राहिलो. मग माझाही काही फोटो काढला नाही, कारण आपला व्हिडिओ तर चालतच असते आणि आपण चार महिन्याला येतच राहतो. तर गेले सगळे अर्धे माणसं पुढे, आता बघूया काय होतं. तर आता रस्त्याने चालता चालता मी आलेलो आहे G N C kalyankatta. Kalyankatta काय म्हणते म्हणजे इथं लिहिलेलं आहे G N C kalyankatta, म्हणजे जे बी तुम्हाला देवाला केस अर्पण करायचे किंवा टकलं करायचे त्याच्यासाठी हा kalyankatta असते. इथं ब्लेड भेटते, आपले ब्लेड नसते काय टकलं करायची, ती ब्लेड घ्यायची आणि मधात जायचं, रजिस्ट्रेशन करावं लागतं, म्हणजे काही नाही एक पन्नास रुपये द्यायचे आणि भेटते सगळं काही. मधात जाऊन केस अर्पण केले जाते. तर इथं लिहिलेलं बघा जी एन सी पाचशे एक्कावन्न ते पाचशे सदुसष्ट आणि खाली सहाशे एकोणतीस ते सहाशे एकतीस पर्यंतचे जेवढे रूम आहेत त्या सगळ्या इकडे लावले. प्रत्येक चौकात असे होल्डिंग लावलेत, म्हणजे बोर्ड लावले, तर कुणाला कुठं कोणत्या कोणत्या रूम जर सापडं नाही गेलं तर असे लावलेलं असते. जी एन सीची जेवढी बी लाईन आहे ती या इकडल्या लाईनला जाते आणि इथं kalyankatta आहे. आता अशा प्रत्येक आणि या कल्याणकट्ट्याच्या पलीकडेच जे मेन आहे ऑफिस आहे, जिथं की चाव्या भेटतात, जिथं पेमेंट होते. तर इथून बघूया आता खाली कॅन्टीनला जाऊया. दोन तीन प्रकारचे कॅन्टीन आहे इथं जेवायच्या. तर कुठल्या कॅन्टीनमध्ये जाऊया, लहान एक आहे म्हणजे जी कल्याणकट्टामध्ये एक आहे कॅन्टीन आणि खाली एक आहे मेन कॅन्टीन जी की मंदिरापाशी आहे. कुठल्या कॅन्टीनमध्ये जेवायचं तेच चालू आहे अजून, काय नाश्ता करायचं आहे, कुणाला जेवायचं नाही जेवायचं तेच चालू आहे, डिस्कशन चालू आहे. आता बस स्टँडपाशी आलं, बस स्टँडपासून आता रेल्वे रोड क्रॉस करायचे आहे. इकडे समोरच कॅन्टीन आहे कल्याणकट्टामध्ये, तिकडे जाऊन जेवण करायचं. आणि सगळे रथ बी थांबलेले आहे इथं, जर तुम्हाला रथामध्ये फिरायचं असलं तर. मी चलता चलता आलोय माधव नीलम असं या बिल्डिंगचं नाव आहे. बघा येता येता जी एम सी जे नगरी आहे, जी एम सी जे नगर आहे जिथं आम्ही राहायला आलो त्याच्या एकदम ऑपोजिट साईडला आहे, जे की रस्ता ओलांडले अशी एक बिल्डिंग लागते, जिथं kalyankatta म्हणजे देवाला जे केस अर्पण केले जाते त्या प्रकारचे सर्व काही इथं टकले केले जाते. पुन्हा न्हाण्याची, त्यानंतर राहण्याची म्हणजे आंघोळ करण्याची पूर्ण सुविधा आहे आणि मला कॅन्टीन पण आहे. तर आता जेवायला आलो आम्ही सगळेजण, मला जायचं आणि जेवायचं. तुम्हाला माझा तुम्ही दाखवतो. आणि ही पूर्ण बिल्डिंग म्हणजे तुम्हाला फ्रीमध्ये राहता येते आणि पूर्ण देवाला जे बी केस आहे तुम्हाला अर्पण करायचे, टकलं करायचे, त्याच्यासाठी पूर्ण बिल्डिंग आहे kalyankatta करण्यासाठी. बघा बिल्डिंगचं नाव बघा, माधव निलयम, हे पूर्ण अशा बिल्डिंगचं नाव आहे. त्यामध्ये जाण्याच्या अगोदर इथं लिहिलेलं आहे बघा फ्री शूप किपिंग, म्हणजे तिथं चपला सोडा तुम्ही, फ्रीमध्ये सोडायचे. प्रत्येक ठिकाणी चपला सोडण्याची फ्री जागा आहे. आणि मधात जाऊया आपण, बालाजीचा मधात फोटो पण लावलेला आहे आणि इथं पूर्ण टकलं केलं जातं आहे. मधातून तुम्हाला दाखवतो कसं आहे पूर्ण. मी बिल्डिंगच्या मधामध्ये इकडं सगळीकडे टकले करण्याचं म्हणजे <laughs> केस अर्पण करण्याचं पूर्ण आहे. तिकडे बघा सगळे केस काढायला लागले आणि तिकडे जाण्यासाठी बाहेरून काउंटर आहे, तिकडून बाहेरून जावं लागतं तुम्हाला. आणि इकडं मधात जाण्यासाठी पूर्ण बघा टकले करून माणसं बसले. तिकडं आंघोळीचं आहे आणि इथं मधामध्ये केस अर्पण केले जाते, म्हणजे टकलं केलं जातं. तिथं माणसं बसले ते बी दाखवेन तुम्हाला. पण आता सध्या तरी आपण जेवण करायला आला. हे पूर्ण बिल्डिंगच त्याच्यासाठी राहण्यासाठी पूर्ण फ्रीमध्ये. इथं पन्नास रुपयाचे सर्किट तुम्हाला तिकीट बुक करायची काही गरज नाही. वरी मोठा मोठा हॉल बनलेला आहे वरी जाण्यासाठी. आणि जी कॅन्टीन आहे ती आपली खाली आहे, इथून आपल्याला खाली जायचं आहे कॅन्टीनला जेवण करण्यासाठी. आणि इथं आंघोळीचं लेडीजसाठी वेगळं आहे आणि जेंट्ससाठी वेगळं आहे. तर सगळे बाथरूम बिथरूम सगळे काय बनलेले आहे. इथून आपल्याला आता खाली जायचं. आता टी व्ही लावलेली, ही टी व्ही कशासाठी लावलेली आहे? वर लिहिलेलं आहे लॉकर अलॉटमेंट सिस्टम, म्हणजे इथं लॉकरमध्ये किती अलाव झालेले आहेत आणि किती भरलेले आहेत असे इथं पूर्ण सिस्टम लावलेले आहे. जर तुम्हाला लॉकर पाहिजे असलं ते बी फ्रीमध्ये भेटते. आणि तिकडे एंट्री केली आणि ही कॅन्टीन आहे जी खाली आहे. आता पूर्ण असं खाली खाली पूर्ण पायऱ्या चढ चढत असं पूर्ण खाली म्हणजे शेवटच्या कोणत्याला आहे ती तिथं कॅन्टीन आहे. फ्री लिहिले बघा, freemeal काउंटर म्हणजे तिकडे आहे. आणि सिंगल कॅन्टीन आहे, खूप मोठी नाही आहे, छोटीशी कॅन्टीन आहे. त्यामुळे जे नवीन माणसं आहेत त्यांना तर सापडणारच नाही कॅन्टीन, कारण खूप अशी मधामध्ये आहे कॅन्टीन. आता बघूया चालू आहे का नाही. हात धुतले आणि हात धुतल्याशी मधात जाऊ दे नाही गेले काय असेल त्यांचं. हा तर हात धुवून आता मधात जाऊया आणि कॅन्टीन तुम्हाला दाखवतो. छोटीशी कॅन्टीन आहे, काही जास्त मोठी नाही. इथं लिहिलेलं आहे please do not enter with, म्हणजे चपला घालून मधात जाऊ नका.
माझ्यासारखं बसायचं तुम्ही पण. चला
ते काय एकच हॉल आहे, जास्त मोठा हॉल नाही. बसा एका लाईनीनं बसा, चला बसा एका लाईनीनं. जेवायला लागले सगळेजण, जेवायला करायला लागले बघा सगळेजण बसले. तर आता लांब काही पूर्ण दिसत नाही. तर आता आजचा मेनू आहे तिखट भात आहे, म्हणजे सांबार टाकलेले, चव एक नंबर लागायला लागलेले इथं. आणि जेवण करूया आणि मग फिरायला जाऊया. आणि त्या काकू बी भेटल्या, ते ज्या मराठी बोलायला, हे जे दोन काकू दिसायले तुम्हाला ते मराठी बोलायला लागले, ते लातूरच्या जायच्या ज्या वाढायला लागल्या.
सांबार.
तर आता तिखट भाताच्या नंतर दही भात आला, ते बी चांगलं लागायला लागलं आणि चटणी तर आहेच आपली संग. तर आता इथे मराठी काकू बसले भेटल्या, ज्या आम्हाला जेवायला वाढू लागल्या. सगळे जेवढे माणसं होते जेवायला वाढणारे सगळे मराठीच होते. इथं सेवा करू शकता, जे की तीन चार महिने अगोदर तुम्ही टी टी डी म्हणजे तिरुमलाची जी ऑफिशियल वेबसाईट आहे तिथे जाऊन तुम्ही फॉर्म भरू शकता. आणि अशा प्रकारे पूर्ण तिरुमलामध्ये जेवढे बालाजीचं आसपासचा एरिया आहे त्याच्यामध्ये तुम्ही सेवा करू शकता. पाच सहा महिने अगोदर, तीन महिने अगोदर फॉर्म भरायचा आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला मेसेज येईल आणि त्याच्यानंतर तुम्हाला सेवा करण्याचा एक मौका भेटेल. तर माझा त्या काकू वाढू लागले सगळ्याला, मराठीच बोलू लागले सगळ्याला भात खायचा आणि म्हणजे ते लातूरच्या होत्या, म्हणजे आमच्या गावच्याच होत्या. अशी तुम्ही सेवा करू शकता. आता जेवण झालेलं आहे कॅन्टीनमध्ये, छोटी कॅन्टीन आहे, खूप मोठी नाही. आणि जेवण झालं की लगेच जे टेबल आहे ते साफ करणार आणि लगेच दुसरा पत्रवाळी ते लावणार. असं जेवणाचा सिस्टम आहे. जे जे येऊन बसणार त्यांना वाटत असं काही नाही. आणि कंटिन्यू फ्री आहे. हे आहे kalyankatta मध्ये. असं खाली आहे कॅन्टीन. वरी जर तुम्ही kalyankatta मध्ये आलं ना, तुम्हाला बाहेर गेल्याच्या नंतर दाखवतो मी तुम्हाला बिल्डिंगचं नाव. आणि त्याच्यामध्ये मग खाली आल्याच्या नंतर एका अशा कॉर्नरला ती आपली freecanteen आहे. जेवण झालेलं आहे सगळ्याचं. जेवण झाल्याच्या नंतर जे मी तुम्हाला सांगितलं शू किपिंग एरिया, म्हणजे तिथं चोरी होत्यात बघा, लक्षात ठेवा, चोरी शंभर टक्के होते चपलाचे. कारण माझं आणि <laughs> महेश मामाच्या दोघांची चपला चोरी झालेल्या आहे इथं. त्याच्यात एकदम नवीन खटच होतं, माझं तर एखादा महिना वापरलेलं होतं, पण दोघांच्या बी चोरी झाल्या. तर तुम्ही जे फ्रीवाले आहे तिथं काय करा, एक चप्पल जवळ ठेवा आणि एक चप्पल दुसरीकडे लांब ठेवा, त्यामुळे तुमच्या चोरी होणार नाही. तर चप्पल चोरी झाले काय करणार आहे, चप्पल गेली जाऊ दे आता देवाच्या स्थानावर. कोणी चप्पल म्हणजे एक दुसऱ्याच्या घालायची काम धंदे, मी कुणाची दुसऱ्याची घालणार, दुसरे कोणाची घालणार. तर चपलावर नक्की लक्ष ठेवा. जाऊ दे आता, गेलं ते झालं. आता जेवण झालं इथं कॅन्टीनमध्ये. जर तुम्हाला लोकेशन माहीत नसेल तर मी एकदा लोकेशन सांगतो कुठं आहे त्या रस्त्यानं. आता इथं अशा प्रकारची एक कमान आहे बघा. जी एम सी जर तुम्ही राहत असला तर जी एम सीच्या समोर अशी एक कमान आहे. किंवा ही जी तुम्हाला दिसायला लागले हे पैदल रस्ता येते समोरून, जे खालून तिरुप tirupatiमधून चलता चलता येते, त्या बिल्डिंगच्या समोरच आहे. या बिल्डिंगमध्ये जायचं आणि मग तिथं जेवायला कॅन्टीन फ्री आहे. एक छोटीशी कॅन्टीन आहे, जास्त मोठी कॅन्टीन नाही आहे. जाऊया आता, जाऊया दर्शन करायला इथले चार पाच मंदिर. रस्त्यावर बसलाय, जेवण झाल्याच्या नंतर रस्त्यावर कशाला बसलाय, पाठीमागं सगळे जेवणाचे तुम्हाला हॉटेल दिसत असतील. रस्त्यावर बसले, काही जणाला पित्त उलालं म्हणजे उलट्या उलाले, त्यामुळे काही जण जेवण मदत केलं नाही, बाहेर साधं जेवण करावं लागले, त्यामुळे काही जण बाहेर बसले तर. आणि आम्ही या रस्त्यावर बसलेला आहोत, खाली फुटपाथवर. फक्त सगळा रस्ता पूर्ण बघा तुम्ही, सगळं फक्त झाडाचे पानं पाचोळं पडलेले इथं. रस्ता बघा पूर्ण साफ आहे, पूर्णपणे साफ आहे, सगळं काही सक सकाळी झाडलं जात आहे. आणि <laughs> मामी काय करायला लागले, पुढे मागं पुढे मागं व्हायला लागले. मी ते मागं आले की मी पुढे करायला लागलोय आणि ते पुढे गेले की मागं नाही दिसत, नाही दिसत. हा आता दिसायला लागले का? तर आता पूर्ण इथं बसलेलं आहे. आता गाडी ठरवायची, ते जेवण नाश्ता करायला आले, पुढे ट्रॅव्हलर करायचे आपल्याला सगळ्याला. हा चॉकलेट गोल गोल दिसत असेल ते आमच्या दत्ता मामानं आणले. ही गोल गोल चॉकलेट खूप दिवसानंतर खायला चालू आहे. गोळी हम्म मैं धर रे व्हिडिओ धर ना.
हा तू बोल.
तर मला बी दिसलं पाहिजे ना.
चालू आहे ना? हां थांब बाबा,
तर आता ही गोळी खायला लागलं, फक्त मला वाटतं tirupatiमध्ये खाल्लं मी, त्याच्या अगोदर खूप दिवस झालं नाही दिसत माझं.
बाकीचं ठेव कपाळ ह्याच्यात जरा माग मग सगळं.
तर अशा प्रकारे पहिले कसं डायरेक्ट यायचे, आता याच्यात पूर्ण रॅपिंग करून यायला लागले. तुम्हाला कलर दाखवतो किती बघा कलरचे, अशा प्रकारचे कलर आहेत बघा. दिसायला लागले वेगळे. एक संत्रा आहे, नंतर लाल कलर पेप्सीचा कलर आहे.
संत्र्यासारखंच लागायला लागले.
मायला लई.
तुम्हाला व्हिडिओ करायला लागला, मग आम्ही व्हिडिओ करायला लागला.
तुझंच केलंय मामी. असं जोरात जोरात बोल नका ना.
झाले. आणि आता मी तुम्हाला एक सांगायचं राहिलं, एकशे वीस रुपये एका माणसाला घेतात. म्हणजे मला माहिती आहे रेट माहिती आहे म्हणून म्हणतोय. जर इथं तुम्ही पाच सहा ते पाताळगंगा, पापनाशी जे बी इथले पाच आसपासचे जेवढे आहेत पाच सहा दिवस, त्यासाठी मी एकशे वीस रुपये द्या तुम्ही, त्याच्यावरही घेऊ देऊ नका. इथले दीडशे म्हणतात, दोनशे म्हणतात, तर आम्ही चौदा जण आहेत, ते एकशे वीसच्या वरी दे देऊच नका. मला माहिती आहे ना रेट म्हणून म्हणतोय तुम्ही. इथं आता काय नाही, एकशे चाळीस रुपये शेवट, एकशे पन्नास रुपये शेवट, तसं करू नका अजिबात. दीडशे रुपये घ्या, एकशे वीस रुपये घ्या शेवट एका माणसासाठी, त्याच्यावरही देऊ नका. आता बघूया बस भेटते का आपल्या ट्रॅव्हलर. सगळ्या माणसासाठी, चौदा माणसासाठी एकच बस करायची, दोन दोन गाड्या नाही करायची, मग ते थोडंसं वेगळं होतं. दोन दोन गाड्या केल्याच्या नंतर कसं मजा येत नाही, तर एक ट्रॅव्हलर करायची मोठी. बघूया आता काय होतंय नाही होतंय ते. आणि हे जेवणाचे तर स्टॉल चालूच असते, मेडिकल बी आहे इथं, जर तुम्हाला गोळ्या पाहिजे असले तर. बाकी तर मग जेवणाचे हॉटेल बिटेल सगळं काही चालूच आहे.